बघा आपण बघितलं मागच्या पंधरा दिवसापूर्वी कोथूडमध्ये निष्पाप येणाऱ्या माणसाला मारहाण केली त्याच्यावर कुणी हल्ला केला हिवालर सारखं शस्त्र जागून त्याच्यावर उघडलं आणि कोथरूडमध्ये काही नवीन आहे दर आठवड्याला दर दोन दिवसाला काही ना काही गुन्हेगार लोक कृत्य घडवत असतात आणि त्या ठिकाणी गायवल नावाचा नामचिन गुंड जो पुणे जिल्ह्यामध्ये अहिल्यानगर परिसरामध्ये सातत्यानं दुडगूज करतो आणि गुन्हेगारी टोळी चालवतो आणि त्याला पासपोर्ट दिला आणि त्याच्यावर सगळ्यांचे आक्षेप आहे माझंही आक्षेप आहे जर पोलीस खात्याला जर गायवाळ सारखा जर गुन्हेगार सा मा माहीत नसेल आणि त्याला पासपोर्ट दिला जातो तर पोलीस खात्याची याच्यामध्ये नाचक्य आणि पोलीस खात्यामध्ये जर अशा पद्धतीनं जर काही लोक चुकीचे काम करणारे असेल तर त्याचा तपास झाला पाहिजे ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी त्यांना ओ सी दिली त्या पोलीस अधिकाऱ्याची कसून चौकशी झाली पाहिजे आणि त्याला कुणी कोणी शिफारस केलं कुणी कोणी फोन केले त्याची माहिती ही समाजापुढे आली पाहिजे आणि जनतेला कळली पाहिजे मी माननीय महासंचालकांना मागच्या आठवड्यात पत्र दिले याची सखोल चौकशी केली पाहिजे आणि ह्याच्यामध्ये गायवाळ टोळीला मदत करणारी जी राजकीय लोकं आहेत जे हस्तक्षेप करतात त्यांच्या प्रामुख्याने कारवाई झाली पाहिजे झाडाच्या खांद्या तोडण्यापेक्षा मुळाला हा हात घातला पाहिजे आणि मुळाला हात घातला तरच समाजामध्ये अशी गुन्हेगारी नाश्ते नाकू धोरण शक्यता आहे आणि ज्या पद्धतीनं कोथरूडमध्ये होतात मग त्या भागात मी पारवत होतो की चंद्रकांत दादा पाटलांनी लक्ष घातलं पाहिजे पण जर गुन्हेगार त्यांना मदत करत असेल निवडणुकीमध्ये तर मग त्यांना हात का लावत नाही जर हात लावत नसतील तर मग पोलीस खातं घाबरत असेल पोलीस खात्याला माहिती आहे की यांच्यासाठी वरिष्ठांचे फोन येतात आणि मग आपण कशाला हात घालायचे अशी शंका माझ्यासारख्या पुणेकर नागरिकाला कार्यकर्त्याला शंका येते तर ह्याच्यामध्ये सखोल चौकशीची मागणी तर मी केलेली आहे आणि मी मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनाही विनंती करतो की ह्याचा तपास हा शेवटच्या टोकापर्यंत नेला तर पोलीस खात्यावर लोकांचा विश्वास बसेल गृह खात्यावर विश्वास बसेल नाहीतर मागचा दिवस पुढं उद्या आहे अशी परिस्थिती निर्माण या महाराष्ट्रात होईल नाही याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं की कोथरूडमध्ये दादा पाटील दहा वर्षाचा आमदार आहेत मंत्री आहेत तर ह्यांना जर लक्षात येत नसेल तर ह्याच्या काहीतरी गौड बांगाल आहे तर ह्याच्या मागे त्यांनी लक्ष नाही दिलं तर मग त्यांची ती राज्यकर्ते किंवा एक प्रशासक म्हणून किंवा एक त्या भागातले लोकप्रतिनिधी म्हणून त्यांची ते हार आहे असं मानणारे मी कार्यकर्ते त्यांच्या भागामध्येच एवढी मोठी जर गुन्हेगारी चालत असेल आणि आमदार म्हणून मंत्री म्हणून पालकमंत्री म्हणून ज्यांनी काम केले आणि ज्यांच्या हातामध्ये महाराष्ट्र शासन आहे तर त्यांनी जर लक्ष नाही घेतलं तर ते नागरिकांनी त्यांना केलेलं मतदान त्यांचं त्यांची प्राण पार्थना होईल त्यांची नागरिकांची तर याच्यामध्ये ना त्यांनी याच्यामध्ये लक्ष पुरुषोकारमध्ये शेवटच्या टोकापर्यंत हे आंदोलन झालं त्याच्यामध्ये जी लोक गुन्हेगार होती ते आजपर्यंत जेलमध्ये आहेत जेलच्या बाहेर आले नाहीत त्यांच्यावर मोकासारखी कारवाई झाली त्यांच्यामध्ये आपण बघितलं असेल की शेवटच्या मिनटापर्यंत मी लढत होतो आणि तुम्ही माझ्याबरोबर बरोबर होता त्यामुळं आपण पत्रकार असेल सर्वच चॅनलवाले असतील ह्या सगळ्यांनी मिळून आपण ते आंदोलन एकदम टोकापर्यंत नेल्यानंतर जी मस्ती होती ती मस्ती उतरण्याचं काम लोकशाहीमध्ये आपण सगळे करू शकलो त्यानंतर मधल्या काळात प्रेसवालेच माझ्याकडे दुर्लक्ष करायला लागले त्यामुळं आता माझी जरा थोडं थांबलं मी पण आता मला वाटतं की तुम्ही परत माझ्याकडं आला आहे त्यामुळे तुम्हाला रोज पुणेकरांच्या विषयासाठी मी रोज तुमच्याबरोबर आंदोलन करेन आणि एकटा काय करू शकत नाही त्याच्यामध्ये तुम्ही सहभागी असल्याशिवाय होणार नाही आणि आज तुम्ही आला तर तुमचं मनापासून आभार मानतो कारण पुणेकरांची जाण तुम्हाला माहिती आहे की ह्याच्यामध्ये कोण आवाज उठू शकतो तुमच्या लक्षात आलं त्यामुळे तुम्ही पोचला मी तुमच्याबरोबर आहे बघा याच्यामध्ये मी रस्त्यावरचा कार्यकर्ता लढणारा कार्यकर्ता आहे पुणेकरांचा मी कार्य करताय त्यामुळे सत्ता बिथ्ता हा विषय सगळा बाजूला राहतो ज्यावेळेला पुणेकरांचा विषय असेल सर्वसामान्यांचा विषय असेल तर त्याच्यामध्ये बोलणं काय गैर नाही त्याच्यामध्ये आवाज उठवणं काय गैर नाही सत्ता ही तात्पुरती असती येणारी जाणारी असती सत्यात काही मी रामणारा माणूस नाही पण जर चुकीच्या लोकांना मी चूक आहे ती चूक बोललंच पाहिजे शिवसेना प्रमुखांनीच पूर्वीपासूनच ते कार्यकर्त्यांना त्यांनी दिलेलं हेच आहे सांगणं त्यांचं की याच्यामध्ये सत्ता असेल तर सत्तेला बाजूला ठेव पण जनतेसाठी तुम्ही राष्ट्रवा त्यामुळे हे सगळं माझ्या अंगीकरण झालेलं आहे पूर्वीपासून जरी सत्यता असं तर चुकीच्या माणसाच्या बरोबर मी नाही आहे आज नाही उद्या नाही परवावी नसेल तर सत्तेसाठी कायम लढ सत्तेसाठी लढणार नाही तर जनतेसाठी आपण लढणार महाराष्ट्र पोलिसांचा याच्यामध्ये आणि याच्यामध्ये हा गंभीर गंभीर विषय आहे कारण जर आपण आज मुंबईचे पोलीस असतील महाराष्ट्राचे पोलीस असेल ह्यांची कामगिरी अत्यंत वरच्या स्तरावरचे आहे पण अशा प्रकरणामुळे आज महाराष्ट्र पोलिसांनाच मान खाली घालावे लागतील हा विषय अत्यंत गंभीर आहे त्यामुळे ह्याच्यामध्ये मी महासंचालकांना डायरेक्ट महासंचालकांनाच पत्र दिलं की तुम्ही ह्याच्यामध्ये लक्ष घाला